डहाणू तालुक्यातील निकावलीमधील रामा लडे यांच्या घराला सोमवारी दुपारी भीषण आग लागली होती. या आगीमध्ये संपूर्ण घरासह घरातील सामान तसेच महत्त्वाचे कागदपत्रे देखील जळून खाक झाली होती. लडे कुटुंब दुपारी जेवण झाल्यावर शेतीच्या कामासाठी शेतात गेले असताना अचानक घराला आग लागली होती. या आगीत घरातील गॅस सिलेंडरचाही मोठा स्फोट झाल्याने घराचे मोठे नुकसान झाले. सध्या या कुटुंबासाठी उदरनिर्वाहास काही उरले नसल्याने मदतीची मागणी करण्यात येत आहे. आपण पाहू शकता या व्हायरल व्हिडिओमध्ये आगीनंतर घराची काय परिस्थिती निर्माण झाली आहे. जवळपास संपूर्ण घर उद्ध्वस्त झाले आहे. तर आग लागल्यानंतर संपूर्ण घर जळून खाक झाले असल्याने घरात काहीही उरले नसल्याने मदतीची मागणी करण्यात येत आहे.
ते भातात पण भिजवते, पण आग घेईल. हा, वरती गेला.